नमस्कार, Madhuri Recipeमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अंबाडीचा ठेचा कसा बनवायचा हे बघणार आहोत. आणि ना हा अंबाडीचा ठेचा बनवायला खूप सोपा आहे आणि कमी साहित्यामध्ये तयार होतो. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी शेंगदाणे घेतले, जिरं, लसूण आणि हिरवी मिरच्या घेतल्या. आता ना याला आपल्याला ओबडधोबड वाटून घ्यायचं. आता हे बघा, असं मिक्सरमध्ये असं याला बारीक ओबडधोबडच फिरवून घेतलं. आता ना आपल्या याचा मसाला इतकाच मसाला लागतो याला. आणि ना एक कांदा चिरून घेतला. आता ना यामध्ये पाणी घालायचं. पाणी गरम झालं की यामध्ये ना आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेली अंबाडी घालायची. इथं मी मोठमोठाली पानंही घेतली आणि थोडीशी कोवळी देठही यामध्ये घेतली. खूप कोवळी अशी अंबाडी घ्यायची नाही, नाहीतर मग त्याचा नुसता लगदा होतो. तर हे बघा, आता आपल्याला ही अंबाडी अशी शिजवून घ्यायची. आता ना हे बघा, अंबाडी ना थोडीशी शिजू द्यायची, खूप काही शिजायची गरज नाही. फक्त ना यातला आंबटपणा आपल्याला काढून घ्यायचा, यासाठी थोडीशी शिजवून घ्यायची. आता ना हे आपल्याला एका चाळणीमध्ये किंवा दुरडीमध्ये अशी नितळून घ्यायची. वरतून पाणी घालायचं, तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. म्हणजे ना याची परत शिजण्याची प्रोसेस थांबते. आणि याचे ना मुटके करून घ्यायची. यातला पूर्ण असं चिकटपणा आणि आंबटपणा यातला काढून घ्यायचा. थोडीशी आंबट आंबट छान लागते. आता ना इथं कढईमध्ये तेल गरम झालं की त्यामध्ये घालायचं जिरं, एक चमचा जिरं घालायचं. जिरं चांगलं फुलू द्यायचं. आणि सॉरी, एकच कांदा म्हणले होते मी, तीन कांदे इथं मी चिरून घेतले. हे ना आपल्याला चांगले कांदा असा परतून घ्यायचा गुलाबी रंग येईपर्यंत. आता इथं कांदा ना चांगला असा परतत आलाय. इथं इथं कांदा आता चांगला छान परतला गेलाय की काय करायचं, यामध्ये आपल्याला ना जे आपण ठेचा बनवला आहे ना तो यामध्ये चांगला असा परतून घ्यायचा. आता मी इथं मी सगळा ठेचा वापरणार आहे. आणि अंबाडीची भाजी करायची वेळेस ना मिरची थोडी जास्त वापरायची, म्हणजे ना मस्त आंबट तिखट ही भाजी लागते आणि खूप छान लागते. आणि ही भाजी बनवायला खूप काही मसालेही लागत नाही, अगदी कमीत कमी साहित्यात खूप छान तयार होते. आता हे चांगलं असं परतू द्यायचं आणि हे असं चांगलं परतलं की यामध्ये आपल्याला काय करायचं, बेसन पीठ घालायचं. अगदी तीन ते चार चमचे बेसन पीठ यामध्ये चांगलं भाजून घ्यायचं, म्हणजे ना भाजी खायला ना खूप छान लागते बेसन पीठ घातलं की. आणि भाजी अशी मोकळी मोकळी होते, चिकट होत नाही. पण बेसन पीठ ना चांगलं भाजलं गेलं पाहिजे. आता हे चांगलं असं परतले, यामध्ये लगेच मीठ आणि बेसन पीठ घालते.
आता बघा इथं यामध्ये ना बेसन पीठ घातलं आणि याला चांगलं परतून घ्यायचं. हे बेसन पीठ ना चांगलं लाल रंग येईपर्यंत असं चांगलं भाजून घ्यायचं या कांद्यामध्ये आणि ठेच्यामध्ये. आता ना हे असं चांगलं भाजलं की यामध्ये ना आपण आंबाडीचे मुटके करून घेतलेली आंबाडी अशी मोकळी करून घ्यायची आणि यामध्ये घालायची. आणि हे पिळे ना चार ते पाच दिवस आरामात टिकतात. एकदा चांगले असे निथळून आणि असे मुटके करून ठेवले, फ्रीजमध्ये जर ठेवले ना तर थोडी थोडी करून भाजी करायला कामी येतात. आता यामध्ये ना आंबाडीची भाजी घातली आणि हे ना चांगलंसं परतून घ्यायचं. आता भाजी थोडीशी आधी शिजलेली होती त्यामुळे फक्त एक मिनिटात ही भाजी तयार होते. फक्त यामध्ये मसाला मिक्स करायचा आणि आपली भाजी तयार. आणि हे बघा आपली मस्त अशी आंबट तिखट चवीची अंबाडीचा भाजी म्हणा किंवा ठेचा म्हणा तयार झालाय. बाजरीच्या भाकरीसोबत तर खूप छान लागतो. आणि आवडलीच ना व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन छान पारंपरिक रेसिपीसोबत. धन्यवाद.